हाय, स्वागत करते आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओमध्ये आतांगसुद्धा आहे आणि आतांग इथे ओट्यावर बसलाय. आतांग, हाय कर.
हाय.
हाय. तर आतांगसुद्धा बऱ्याच दिवसानंतर दिसतोय, कारण का सध्याचं शेड्यूल जरा खूप बिझी आहे. तर ठीक आहे, आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर माझं इथलं सकाळी किचन ओटा वगैरे स्वच्छ आवरून त्याची पूजा म्हणजे शेगडीची पूजा वगैरे करून झालेली आहे. बट असं स्पेशल असं जेवण वगैरे सकाळी काय केलं नव्हतं, कारण सकाळी मला खूप घाई होती. तर म्हटलं चला आज का आत्ता काहीतरी गोडाचं असं झालं पाहिजे, म्हणून मग आत्ता मी तांदळाची खीर करायची ठरवली आहे. दूध आत्ता माझ्याकडे अवेलेबल आहे, म्हटलं चला खीरच करूया, नाहीतर मग मोदकांवर जाणार होते, पण म्हटलं ठीक आहे, मोदक नेक्स्ट टाईम करता येतील, पण आत्ता दूध आहे तर मग खीर करूया. तर आत्ता माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही आहे, तर मी आता तांदळाची खीर बनवते आहे. तर आतांगने आधीच हजेरी लावलं नाही इथे आणि नंतर बनवायला घेईन तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. ॲक्च्युली ना मला एक प्रश्न पडलेला की तांदळाची खीर जेव्हा मी मागच्या वेळेस बनवली होती ना, तेव्हा मला असं म्हणजे 2-3 लोकांकडून मी असं ऐकलं होतं की तांदळाची खीर असं आपल्याकडे असं काही कार्य वगैरे असेल ना, शुभ कार्य, तर तांदळाची खीर बनवत नाहीत असं. पण असं काही नसतं, आपण लग्नात वगैरे पण तांदळाची खीर बनवतो की असं म्हणतात की 12व्या 13व्याला कोणाचं असं असेल तेव्हा तांदळाची खीर बनवतात. पण असं काहीही नसावं, कारण की तांदळाची खीर जी आहे ती पटकन तांदूळ वगैरे अवेलेबल होणारे आहेत आणि अगदी शॉर्टकट आणि सहज होणारी आहे ती आणि साधी सिंपल, म्हणूनसुद्धा कार्यात म्हणजे 12व्या 13व्यात ती करत असावी बहुतेक, असंही असेल. आपल्या शुभ कार्यात तांदळाची खीर करायचं तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, माझं तरी असंच मत आहे. तर चला आता आहे ना मी इथे हे रेशनचे तांदूळ घेतलेत आणि ते स्वच्छ असे धुवून इथे सुकवून घेतलेत, हे बघा. तर आता हे मी भाजून घेते, नंतर मिक्सरला लावेन आणि त्याच्यानंतर मग ह्याची आपण खीर बनवूयात. ॲक्च्युली आमच्या ह्या पिल्लाला जंताचं औषध दिलेलं आहे, बाबूच्या बरेच दिवस म्हणजे पोट दुखत होतं ना, है ना बाबडा? तर ह्याला जंताचं औषध घातलं आहे म्हणून ह्याला जरा गोडबीड खाणं बंद केलेलं आहे. तर आता मी आतांगला थोडीशी खीर देणार आहे, ओके. आणि आतांग बरा झाला ना की आतांगला भरपूर खीर देणार आहे मग. चलो बाय कर आतांग, नंतर नंतर भेटतो म्हणे.
बाय. नंतर भेटतो तुम्हाला.
इथे मी तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यात आहे मी तांदूळ ओतते आणि लो फ्लेमवरतीच असे मस्त असे भाजून घेणार आहे, थोडेसे लालसर रंग येईपर्यंत. तर इथे मी हे भाजलेले तांदूळ मिक्सरमधून असे थोडेफार बारीक करून घेतलेत. इथं आहे बदाम आणि ही मनुका, एवढंच सध्या ड्रायफ्रूट्समध्ये माझ्याकडे आहे. आणि इथे घेतले तांब्याभर दूध आणि ह्याच्यामध्ये ही सायसुद्धा आहे. ॲक्च्युली हे गरम केलेलं आहे. तर चला आता हळूहळू खिरीला स्टार्ट करूया. हे मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकते थोडंसं तूप, 2 चमचे.
आणि ह्याच्यात हे मी पहिला हा जो सुका मेवा आहे तो टाकणार आहे आणि मस्त असा परतून घेते. आता याच्यामध्ये ओतते हे दूध जे आहे ते सगळं ओतून घेते. दूध बऱ्यापैकी थंड आहे म्हणून हे डायरेक्टली ओतते ह्याच्यात. जर गरम असतं दूध तर मग हे हलवत हलवत मला ओतायला लागलं असतं, कारण की दूध जर गरम असलं तर तांदळाच्या गुठळ्या होऊ शकतात म्हणून. तर आता बघू शकता एकही गुठळी नाही झाली आहे. तर हे मंद गॅसवरती ना मी हळूहळू तांदूळ हे शिजूपर्यंत मस्त असं ढवळत राहणार आहे. खिरीला मस्त अशी उकळी आली आहे आणि तुम्ही बघू शकता तांदळाचा दाणासुद्धा खूप मस्त असा शिजला आहे. तर आता यात टाकते मी गूळ चवीनुसार, म्हणजेच आपल्या आवडीनुसार जेवढं गोड हवे असेल तेवढं, आणि 1 चमचा वेलची पावडर. हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं आणखीन उकळी यायला द्यायचं आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता आणि इथे आपली मस्त अशी घट्टसर रबडीदार खूप छान अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर चला मग पटपट खायला हजेरी लावा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.